पंढरपूरच्या जवळपास लाखो वारकरी भाविक भक्त हे आलेले आहेत आणि पांडुरंगाच्या ओढीने ते निघालेले आहेत. आपल्या सोबत हे जे लहान वारकरी आहेत ते देखील आहेत. हे वारकरी कुठून आले आलेले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे लहान वारकरी आहेत. काय सांगाल, तुझं नाव काय,
संग्राम दिलीप दाटे,
काय कुठून आलात आणि किती जण आहात?
जेऊर हैबती,
हे कुठला तालुका जिल्हा आहे?
तालुका नेवासा, जिल्हा जिल्हा अहिल्यानगर.
आपल्यासोबत आणखी कोण आहे? काय सांगाल तुम्ही, काय सांगाल या लहानग्या वारक्या वारकऱ्याबद्दल?
आज या ठिकाणी श्री क्षेत्र जेऊर हैबत्तीवरून ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत अक्षरशः या विठुरायाच्या दर्शनासाठी, विठुरायाच्या भेटीसाठी हे छोटे छोटे सगळे वारकरी पहाटे चार वाजता उठून भजनात विलीन होतात, तर रात्री झोपेपर्यंत भजन चालू असतं आणि त्या वारीचा आनंद घेत ते पायी चालत असतात. म्हणजे श्री क्षेत्र जेऊर हैबत्तीवरून पंढरपूरमध्ये जय हनुमान पायदिंडी सोहळा हा गेली चौतीस वर्षापासून आमच्या बाबांनी चालवत आणलेला आहे. त्याच्यानंतर आता आम्ही चालवत आहोत.
आता हे बाल वारकरी आहेत तर दररोज किती किलोमीटर चालतात?
पंचवीस किलोमीटर दररोजचं पंचवीस किलोमीटर चालतात. सकाळी चार वाजता उठतात, पाच साडेपाच पर्यंत आंघोळ स्नान होतं, भजन सुरू होतं. आठ वाजेपर्यंत नाश्त्याच्या वेळेपर्यंत काकडा वगैरे होतो. का नाश्ता झाला की परत बारा साडेबारा ते एक वाजेपर्यंत जेवणाच्या ठेप्यापर्यंत ते भजनच म्हणत चालतात सारखं.
किती वय असतील यांची सगळी?
आता काहीचे काही पाचवीला आहे, काही सहावीला आहे, काही सातवीला आहे, काही आठवीला असे वय आहेत त्यांची.
काय काय येतं त्यांना अभंग वगैरे?
अभंग, हरिपाठ, काकडा भजन, पखवाज वाजवतो तो कोणाला गायन करता येतं, हे शिक्षण घेतात. अजून शिक्षण घेतात सर्व विद्यार्थी.
काय सांगशील, तुझं नाव काय?
यश संतोष कोरडे.
तुझं?
भावेश कोकाटे.
आपण जर पाहिलं तर हे लहान वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या ओढीने निघालेले आहेत आणि दर मजल करत हे पंढरपूरच्या जवळपास पोहोचताना आपल्याला पाहायला मिळत आहे.